हे सगळंच ऐका ना, पहिली पहिल्यांदाच पालवी होती ह्याला, हे पूर्ण थांबलं होतं.
बरोबर. हा.
ही तर फुटली होती, पण हे पूर्ण थांबलेलं होतं, हे सगळं फुटलंय आता.
हं. हे किती दिवसात फुटलं आपलं औषध दिलं?
किती आता महिना झाला असेल, महिना पहिले.
महिना एक झाले. एक महिन्यामध्ये बघा हे पूर्ण झाडाला पालवी.
हा हो.
आणि आपले पहिले जे माझ्याकडं फो फोटो घेतले होते ना, त्याला अजिबात काय पालवीच नव्हती, पूर्ण स्टॉप होता.
हम्म. नाही ना, नसतं असं स्टॉप असंच होतं ते.
महिन्यापूर्वी आलतो तेव्हा एवढी पालवी होती का?
नाही, ते आता होते.
इतकी छान फुटली. कोणाची दाखवा मला इथं आजूबाजूची बाग एवढी फास्ट फुटलेली. आपली बाग पूर्ण थांबलेली होती.
आता ह्याला दुसरा डोस झाला रे.
हा हो का, आता ही किती छान फुटलं.
व्यवस्थित.
हा, हे पूर्ण थांबलं होतं झाड. ह्या झाडाला होते का पालवी मला सांगा त्या दिवशी? पूर्ण स्टॉप होतं ना, शेंडा पण नव्हता, काय नव्हता, पूर्ण लॉक झाला होता. हे आता आपली ट्रीटमेंट दिल्यानंतर आणि फुटवे किती निघालेत बघा ना वरती, इतके छान फुटवे निघाले की एकच शेंडा निघतो. इथे किती निघालेत मोजा साहेब, या मोजा मोजा किती फुटवे निघाले बघा हे.
आता त्या सगळ्या फांद्या होणार का त्याच्या? फांद्या सगळ्या होणार का त्या?
हो, विशेष नाही,
होय.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा फुटवे निघालेले आहेत. त्यानंतर बघा, बघा हे पण फुटलं.
दहा, बारा, पंधरा,
सगळे फुटल्यात, बाकीचे सगळे नाही.
दहा बारा फुटवे आता सध्या चालू आहेत.
येस, हे आणि हो हे पूर्ण स्टॉप होतं, ह्याला तर काहीच नव्हतं. हो का, हे नवीन पालवी चालू झाले,
हो, झाली की चालू त्याची.
हे पूर्ण चालू झाले.
ते काय कोंबच भारी निघले त्याचे सगळ्या.
बघा ना तुम्ही एक.